मित्रांनो, safar sahyadriच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काही चुकलं का? काय चुकतं? काय चुकतंय? काय चुकतं काय? हा चॅनल होस्ट करणार कुठं गेला? तो आहे हा इथे आहे, तो नंबर प्लेटचं काम करत होता.
नमस्कार मित्रांनो, आता बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ करतोय. थोडा घरच्या अडचणींमुळे आतापर्यंत व्हिडिओ नव्हता आपला आलेला. नाशिकवरून डायरेक्ट इथं आल्यावरती व्हिडिओची सुरुवात करतोय मी. त्याच्यामुळे कारण असं का आम्हाला खूप लेट झाला होता आणि आपली बाकीची मंडळी रस्त्यात उभी होती. गौरव, वेदांत, रोशन पवार भाऊ, प्रतीक गणगवार आणि धीरज पाटील.
तर आता मिडलला राहील.
आमचे दोन मंडळी इथं उभे होते, म्हणून आम्हाला यायला थोडा लेट होत होता, म्हणून डायरेक्ट इथं येऊनच व्हिडिओ चालू झालेला.
पाऊस खूप जोरात चालू होता, त्याच्यामुळे आम्ही लेट झालो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे असा का आम्ही जातो आहे श्रीमान रायगड इथं.
श्रीमान रायगडावरती घडलेल्या राज्याभिषेक सोहळ्यात काही कारणास्तव आपल्या या देहरूपी आपल्याला उपस्थित राहता नाही आलं, तर आज तब्बल 350 वर्षानंतर या देहाने तिथे उपस्थित राहून काहीतरी श्रमदान करावं यासाठी आपल्याला श्रीमान रायगडावरून सांगावा आलाय आणि आपण श्रीमान रायगडाकडं प्रस्थान करतोय.
पार करून सने बरेच पुढे आलेलो आहे आणि इथं रस्त्याला थोडे थांबले. आता आम्ही टोटल 6 जण आहेत, 3 बाईकवरती डबल डबल सीट. तर चला आता पुढच्या जर्नी कंटिन्यू करूया. आता इथं थोडं चहा वगैरे घेऊ आणि मग परत रस्त्याला लागू. तर मित्रांनो, आता आम्ही रस्त्याने येत असताना हॉटेल सह्याद्री येथे जेवणाला थांबलेलं आहे सगळे. आम्ही घरून पोळ्या आणि लसण वगैरे आणलेलं, ठेचा आणलेला आहे. परत इथं पण भाजी वगैरे ऑर्डर केली. सर्व जणांचं जेवण चालू आहे, बघू शकता आपण.
जेवायला.
चला तुम्ही पण या, जॉईन हो जेवण करायला. आता आपलं जेवण वगैरे झालं आणि आता आपण इथून निघणार आहे. सगळ्यांची तयारी चालू आहे, बॅग वगैरे घेत आहे आणि आता इथून निघणार आहे. आता डायरेक्ट आळंदी. आळंदीमध्ये धीरज आहे, त्याच्या एक मित्र आहे, तुझ्या रूमवरती आराम करणार. रात्री आता मुक्काम करू, थोडा रेस्ट करणार आहे आणि मग सकाळी परत आपण आपल्या जर्नीला स्टार्ट करणार आहोत. तर चला भेटूया डायरेक्ट आळंदीमध्ये.
शेवटी आजच्या दिवसाचे अंत झाला आहे. दमछाक रस्ता चुकलो आणि आळंदीचा एक टर्न चुकीचा मारून आम्ही कमीत कमी 12-15 किलोमीटर फिरत बसलो. शेवटी आळंदीत आल्यावर हे आपले आहेत प्रतीक भाऊ. प्रतीक भाऊंकडं आज मुक्कामाची सोय आहे. तर आमच्यासाठी प्रतीक भाऊ एवढा उशिरापर्यंत जागल्याबद्दल खरं तर प्रतीक भाऊंचे आभार.
तर मित्रांनो, आता रोशन भाऊ जसं सांगितलं, आम्ही आता पोहोचलेलो आहे आणि मला रोशन भाऊ येत आहेत, कारण का त्यांना स्वतःचा एक चॅनल चालू करायचा आहे, म्हणून ते माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये बोलून त्यांची प्रॅक्टिस करत आहेत. आणि आता सगळेजण इथं पोहोचून कपडे वगैरे बदलून आराम करायला येणार आहेत. आता रात्री इथं झोपणार आहे. तुम्ही बघू शकता का सगळेजण खूप जास्त थकलेले आहेत. सुप्रभात मित्रांनो, आता सकाळ झालेले आहे. आम्ही सगळे आज झोप पूर्ण करून आता सामान वगैरे आटपलाय. आमचे रोशन भाऊ मस्तपैकी कोल्ड कॉफी बनवत आहे, एकदम चिल्ड.
स्कीमर स्कीमर रोशन भाऊ.
बघू शकता आपण, त्यांनी कॉफी आणलेली तयार करून सने. तर चला आता कॉफी पिऊया आणि इथून निघूया, आपल्या रस्त्याला लागूया. मित्रांनो, आमची सगळ्यांची तयारी झाली, फक्त आमच्या ग्रुपमधले नाही दोन नमुने ज्यांनी अजून तयारीच नाही केली, आता झोपेतून उठले आणि आता तयारी करून आले. मेन म्हणजे ना, या दोन लोकांमुळे जास्त लेट होते, एक हा नमुना आणि एक हा. मित्रांनो, आता आम्ही रस्त्याला लागलोय. आता चाकण बायपास करून, चाकणच्या बायपास करून आम्ही डायरेक्ट आता रायगडाला गाठणार आहोत. हा बघू शकता, आमची बाकीची मंडळी पण आहे. बघू शकता, आम्हाला सकाळी उठून निघायला उशीर झाला, त्यामुळे सिटीमधला ट्रॅफिकशी आता आम्हाला संघर्ष करावा लागतोय. खूप जास्त ट्रॅफिक आहे, खूप हळूहळू इथून निघावं लागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पिंपरी चिंचवड मागे टाकून सने पुढे आलेलो आहे आता रायगडच्या रस्त्याला.
क्रॉस केलेलं आहे.
आता इकडे पुढे आम्हाला जाता आता रस्त्यात मुळशी धरण लागणार आहे, तिथं थांबून आम्ही जेवणाचं वगैरे बनवून सने खाणार आहे आता. तर चला आता डायरेक्ट भेटूया मुळशी धरणावरती.
कैसा जाएगा? डांबर डांबर से जाएंगे.
मूळचं मी बागलाण प्रांतातला.
तर मित्रांनो, आता आपण मुळशी धरणाच्या जवळपास पोहोचलो आहे. रस्त्याने जात असताना आपल्याला एक मित्र भेटला होता, जो का सायकलीवरती रायगड गाठतोय आणि त्याचा हा जवळपास 16वा किल्ला आहे जो का तो सायकलीवरती गाठतोय आणि त्याचं वय फक्त 16 वर्ष आहे. तर चला आपण त्याच्याशी भेटूयात. ठीक आहे.
जय शिवराय मित्रांनो, तुम्ही बघतायत योगेशने आत्ताच परिचय दिल्याप्रमाणे अवघं 16 वय, या वयात काय करावं याची अक्कल नसते मुलांना. या 16व्या वयात 16व्या किल्ल्यावरती तेही आपल्या सायकलीवरती प्रवास करत निघाला आहे हा मुलगा.
फक्त एवढंच सांगेन की या भाऊचं काय ध्येय आहे आणि कुठल्या विचाराने या गडकिल्ल्यांच्या प्रवासासाठी प्रवृत्त झालं, त्याच्याच तोंडून आपण ऐकू.
मित्रांनो, जय शिवराय. मी पुण्याचा आहे, निगडीमध्ये राहिला आहे. आणि बघायला गेलं तर माझी आता जस्ट 10वी झाली, मी एक्झाम दिली आणि सगळी माझ्या वयाची पोरं आहेत जी कोण वाया चालली आहेत, पण त्यांना महाराजांबद्दल सुद्धा काय माहीत नाही. त्यांचा जन्म कुठं झाला, मृत्यू कुठं झाला, ते किती वर्ष जगले हे सुद्धा त्यांना माहीत नाही आहे. म्हणून मी सुट्ट्यांमध्ये हा उपक्रम म्हणजे हाती घेतला की आपल्या महाराजांबद्दल कुठंतरी आपल्या युवा पिढीला कळावं, कुठंतरी महाराजांचे विचार त्यांना द्यावे आणि त्या महाराजांच्या विचारांनी ते पुढं जावेत, यासाठी मी हा उपक्रम हाती घेतला. आणि आज हे सगळे शिवभक्त आपल्याला भेटलेत, वेगवेगळ्या गावचे आहेत. त्यांनी मला बघून त्यांची गाडी वगैरे थांबवली आणि माझ्याशी संपर्क केला. मस्त वाटलं सगळ्यांशी भेटून. जय शिवराय दादा, भेटूया आता रायगडला.
संवर्धनाविषयी जे सांगितलं, त्यांचा सगळ्यात पहिला प्रश्न की बाबा तिथे गेल्यावर आम्हाला पैसे भेटतील का, त्या मुलांसाठी काय सांगू इच्छितो?
मित्रांनो, पैसे या बघायला तर या जगात पैशाशिवाय काहीच चालत नाही. मलाही बरेच जण म्हणजे मी बऱ्याच गाव आतापर्यंत मी 4-5 किल्ले पार केले. मलाही बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला आहे की तू हे पैशासाठी करतोय, कायसाठी करतोय. मित्रांनो, पैशासाठी करायचं असतं मी भंगार विकून तेवढे पैसे कमवले असते, पण महाराजांबद्दल एक प्रेम, आपुलकी आणि त्यांचे विचार घेऊन मी हा संकल्प हाती घेतला. आणि दादा बोलले की त्यांच्या भागातली पोरं जसं बोलतात की पैशासाठी, मित्रांनो महाराजांनी जर विचार केला असता की मी जर पैशासाठी लढलो असतो तर आज आपण गोल टोपी म्हणून जगलो असतो आणि त्यामुळं कुठेतरी स्वराज्य सुद्धा निर्माण झालं नसतं. यासाठी आपण महाराजांचे विचार घ्या आणि पैशासाठी नाही तर महाराजांनी उभं केलेल्या स्वराज्यासाठी लढायला बाहेर पडा आणि गड किल्ले संवर्धन नक्की करा. जय शिवराय दादा. रायगड
इथं आमचा फोटोशूट चालू आहे धीरज भाऊ आणि गौरव भाऊ यांचा.
हॅलो फ्रेंड, आम्ही हा धीरू आणि हा सिमेंट रोड, आम्ही चाललोय.
हम सब रोड, हम सब आप डांबरी से जाने वाले. तर मित्रांनो, आता आम्ही ताम्हिणी घाटामध्ये थांबलेलो आहे. तिथं आम्ही सोबत जेवणाचं साहित्य वगैरे आणलं होतं. आता आम्ही इथं जेवण बनवणार आहे. जेवण करून मग पुढच्या प्रवासाला परत सुरुवात करणार आहे. आणि आपला जो सायकलवरती जो भाऊ प्रवास करत होता तो पण आम्हाला इथं जॉईन झाला आहे. तो पण आमच्यासोबत जेवण करेल, पुढचा प्रवास चालू करू. तर चला आता जेवण बनवूया. कांदा चिरत असताना प्रतीक गणकवार आणि गौरव जाधव.
ये हम है, ये हम है.
ये चाकू है, हम कांदा काप रहे, हम कांदा काप रहे.
इकडे रोशन भाऊ आग पेटवत आहे, चूल पेटवत आहे, त्यांना आग लावायची का?
आमचा रायगडाचा प्रवास सुरू आहे सध्या आणि आमचे योगेश भाऊ खिचडी भाताचं बेत करताय आमच्यासाठी आणि आमचे बाकीचे सवंगडी. जय शिवराय.
साईडला साईडला. तर मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे करून झालं आहे सगळं. आम्ही इथलं जे काम केलं होतं ते पण साफसफाई करून घेतली. आता आम्ही एका पन्नीत भरून घेतलं ते सगळं. तर बघून वगैरे साफ करून सनी आम्ही इथून डायरेक्ट आता सीधा रायगडासाठी रवाना होणार आहोत. तर चला आता डायरेक्ट भेटूया रायगडावरतीच. मित्रांनो, रस्त्याने येत असताना पाऊस लागला आम्हाला, सगळे ओले झाले. मी नेमका गाडी घेऊन पुढे येऊन गेलो होतो, बाकीचे मागे होते सगळे. आपला पूर्ण सामान त्यांच्याकडे होता आणि रस्त्यात आपली गाडी थोडं प्रॉब्लेम देत होती. आता गॅरेजवरती आमचा फिटर आहे गौरव, तो आपली गाडी रिपेअर करतो इथं. तर चला आपण बघूया काय करतो. इथं गौरव जाधव गाडीचं ऑइल बदलू राहिला आपल्या. तर मित्रांनो, आता आपण रायगडाच्या जवळपास पायथ्याशीच पोहोचलेलो आहे, म्हणजे इथून थोडंसं लांब आहे रायगड. तुम्ही माझ्या मागे व्हिडिओमध्ये बघू शकता, ते जे लाईट लागले का वरती ते रायगडाचंच आहे. आता आम्ही इथं रात्री मुक्काम करणार आहोत, कारण का किल्ल्याकडे जायला पण आमच्याकडे आता सध्या पाऊस चालू आहे इकडे, तर त्यामुळे अवघड आहे जाणं. तर आता इथंच रात्री मुक्काम करू, जेवण वगैरे बनवू. हे इथं एक घर आहे, ते यांचं, त्यांना आम्ही विचारून इथं रात्री मुक्काम करतो, इथं स्वयंपाक करणार आहोत आणि इथून सकाळी सकाळी 4 वाजता आम्ही निघणार आहोत. तर चला आता स्वयंपाकाला आपल्या कामाला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपण बघू शकता का श्रीमान रायगड रात्रीच्या वेळेस इतक्या लांबून पण इतका सुंदर दिसतो अक्षरशः का तिथं लागलेल्या लाईट आपल्याला आकाशात बघायला मिळतात. तर चला आता आजच्या दिवसाचा एंड इथं करूया आणि भेटूया. पार्ट 2 बघायला विसरू नका.